साने गुरुजी विद्यालयात इयत्ता दहावी सन 1992-93 बॅच माजी विद्यार्थी स्नेह मेळावा उत्साहात संपन्न. साने गुरुजी एज्युकेशन सोसायटीचे संचालक सचिव डॉक्टर श्री मकरंद करमरकर व माजी मुख्याध्यापक बाबूराव पाटील यांच्या हस्ते साने गुरुजींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. शालेय परिसरात शेकटाच्या रोपांची लागवड माजी विद्यार्थ्यांच्या हस्ते करण्यात आली. लेझिमच्या ठेक्यात व ढोल ताशांच्या गजरात सर्व माजी विद्यार्थ्यांचे स्वागत कला मंदिर Palgad येथे करण्यात आले. ईशस्तवन व स्वागत पद्याने कार्यक्रमाची सुरुवात झाली. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज, साने गुरुजी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. पूज्य साने गुरुजी विद्यामंदिर शाळा व संस्था यांच्या वतीने सन 1992-93च्या माजी विद्यार्थ्यांचे कृतज्ञता स्मृतिचिन्ह देऊन स्वागत करण्यात आले. नंतर माजी विद्यार्थ्यांच्या वतीने उपस्थित सर्व उपस्थित मान्यवरांचे यथोचित स्वागत करण्यात आले. या निमित्ताने सन 1992-93च्या बॅचकडून साने गुरुजी एज्युकेशन सोसायटी या संस्थेला 51,000 रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली. बाबूराव पाटील यांच्याकडून आशिष पाटील व अजय पाटील यांच्या वतीने 20,000 रुपयांची देणगी देण्यात आली. अक्षय गिरीश कडके व संग्राम गिरीश कडके यांच्याकडून 10,000 रुपये आर्थिक मदत मिळाली. तसेच माजी विद्यार्थ्यांकडून शाळेसाठी एक कल्पवृक्ष भेट देण्यात आले. श्री विकास वेदक, दिनेश गायकर, दीपक वारे, विश्वनाथ लोंढे, प्रमोद पाटणे, विश्वास जाधव, सीमा निकुंभ, राजेंद्र मोहिते, अरविंद बामणे, सतीश मोरे, सीमा आंबुर्ले असे जवळपास 40 माजी विद्यार्थी एकत्र येऊन जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला. या प्रसंगी अनेकांनी जुन्या गमतीशीर आठवणी सांगताना खूप आनंद घेतला व आत्ताच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्याचे काम माजी विद्यार्थ्यांनी केले. माजी विद्यार्थ्यांकडून इयत्ता पाचवी ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना गोड खाऊचे वाटप करण्यात आले. सर्व माजी विद्यार्थ्यांनी दुपारनंतर वर्गात बसून जुन्या आठवणी जागृत करून बालपणीचा आनंद लुटला. दिवसभर खूप धमाल केली. माजी शिक्षकांनी या सर्व विद्यार्थ्यांना खूप आशीर्वाद देऊन प्रत्येकाने आरोग्याची काळजी घ्या, आरोग्य संपन्न व्हा असे आवाहन केले व त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कोकण मराठी 24 तास न्यूज चॅनलसाठी समीर पिंपळकर, Palgad.
नमस्कार, मी प्रसाद धर्मा पावशे, मुख्याध्यापक, पूज्य साने गुरुजी विद्यामंदिर Palgad. आज इयत्ता दहावी 1992-93च्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा निमित्त आज ही मंडळी जी आहे ती आमच्या पूज्य साने गुरुजी विद्यामंदिर प्रशाळेमध्ये एकत्र आलेली आहे.
तर निश्चितच आम्हाला खूप या गोष्टीचा आनंद आहे की अनेक वर्षानंतर, गेल्या 32 वर्षानंतर हे माझे विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये एकत्र आलेले आहेत आणि एकत्र येऊन त्यांनी त्यांच्या गुरुजनांचा सन्मान सोहळा हा आयोजित केलेला होता. त्याचबरोबर आजी आत्ताचे जे शिक्षक वर्ग आहे, संचालक मंडळ आहे, यांचाही त्यांनी सन्मान केलेला आहे. त्याबद्दल सन 1992-93च्या सर्व माजी विद्यार्थ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. शाळेच्या वतीने त्यांचं लेझिमच्या तालात आणि ढोल ताशांच्या गजरात खूप छान पद्धतीने आपण स्वागत केलेलं आहे. कार्यक्रमाची सुरुवात करताना माजी शिक्षक श्री भामरे सर यांनी शेकटाची रोपं स्वतः बनवलेली आहेत, तर ती आपण या शाळेच्या प्रांगणात इथे लावलेली आहेत आणि काही रोपं जी आहेत ती विद्यार्थ्यांना त्यांनी लावण्यासाठी प्रेरित केलेलं आहे. ती भेट आपल्या शाळेला दिलेली आहे. आज या कार्यक्रमाच्या या भव्य दिव्य सोहळ्यामध्ये ह्या माजी विद्यार्थ्यांकडनं आपल्या शाळेला म्हणजे साने गुरुजी एज्युकेशन सोसायटी या संस्थेला 51,000 रुपयेची मदत, आर्थिक मदत देऊ केलेली आहे. आणि या सोहळ्याचे साक्षीदार आज इयत्ता 5वी ते 10वीचे सर्व विद्यार्थी, पालकवर्ग, शिक्षक आम्ही आहोत. आणि खरोखरच हा भव्य दिव्य असा सोहळा कार्यक्रमाचा अनुभव घेत असताना ज्या माजी विद्यार्थ्यांनी त्यांच्या गुरुजनांचे जे अनुभव सांगितले ते निश्चितच आत्ताच्या आमच्या या विद्यार्थ्यांना प्रेरक आहेत. असं म्हणतात, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, पण घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. म्हणजे ही जी वृत्ती आहे, एकत्र येणं आणि सन्मान करणं आणि काहीतरी आपण समाजाचे, शाळेचे देणं आहोत, ही वृत्ती आमच्या या नवीन पिढीला निश्चित त्यांनी घेतलेले आहे, त्यांचे अनुभव त्यांनी घेतलेले आहेत. आणि आजचा हा जो कार्यक्रम अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न झालेला आहे. निश्चितच मी या सन 1992-93च्या बॅचला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांची खूप खूप भरभराट हो आणि त्यांचं पुढील आयुष्य चांगलं जावो ही सद्भावना इथे व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज पूज्य साने गुरुजी विद्यामंदिर Palgad या शाळेच्या 1992-93च्या बॅचने आज या ठिकाणी साने गुरुजी कलामंदिर या ठिकाणी जो गुरुजनांचा सन्मान सोहळा जो आयोजित केलेला होता आणि त्या सन्मान सोहळ्याला आमच्या सर्व माजी शिक्षकांना बोलावून त्यांचा यथोचित कृतज्ञतापूर्वक सन्मान घडवून आणला. याबद्दल 1992-93च्या बॅचच्या सर्व विद्यार्थ्यांचं आमच्या सर्व माजी शिक्षकांतर्फे मी मनपूर्वक त्यांचं अभिनंदन आणि धन्यवाद त्यांना देतो. खरोखर आजच्या युगामध्ये जसं मातृदेवो भव पितृदेवो भव तसं गुरुदेवो भव आणि या उक्तीने या आजच्या या पिढीने एक नवीन पिढीला एक चांगल्या प्रकारचा आदर्श घालून दिलेला आहे आणि अशाच प्रकारे या नवीन मुलांनासुद्धा, विद्यार्थ्यांना या 1992-93च्या बॅचकडून खरोखरच चांगल्या प्रकारची प्रेरणा मिळेल आणि गुरुजनांबद्दल असलेले प्रेम, आदर त्यांनी आपल्या मनोगतातून त्या विद्यार्थ्यांनी व्यक्त केलं. आज जे आम्ही काय आहोत ते आमच्या गुरुजनांमुळेच आहोत आणि त्यामुळेच आज आम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये आज आम्ही कुठेही कमी पडत नाहीत. आणि अशाच प्रकारे ही आमची साने गुरूंची शाळा ते आम्ही विद्यार्थी असल्याचा आम्हाला आज खरोखर आम्हाला अभिमान वाटतो, असं मनोगत त्या विद्यार्थ्यांनी व्यक्त केलं. आणि नुसती त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली नाही, तर त्यासाठी त्यांनी या संस्थेला आणि शाळेलासुद्धा 51,000ची रक्कमसुद्धा सुपूर्द केली आणि पुढेही शाळेला जे काही आमच्याकडून जे सहकार्य अपेक्षित असेल ते सहकार्य करण्याची सुद्धा त्यांनी इच्छा व्यक्त केली. खरोखर अशा प्रकारचे गुणवान विद्यार्थी मिळणं हे सुद्धा संस्थेला आणि शाळेला हे खरोखर चांगल्या प्रकारे आणि भाग्यशाली आहे. आणि अशाच प्रकारचे विद्यार्थी पुढे घडवत आणि त्यांच्या या सगळ्या विद्यार्थ्यांच्या पुढील आयुष्यासाठी मी सर्व आमच्या गुरुजनांकडून त्यांना धन्यवाद देतो.
हां, सन 1992-93 या शैक्षणिक वर्षामध्ये आज आमचा एक जवळजवळ 32-33 वर्षांनी पूज्य साने गुरुजी विद्यामंदिर Palgad, मुक्काम Palgad, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी या शाळेमध्ये आम्ही परत येऊन स्नेहसंमेलन कार्यक्रम ह्या ठिकाणी आम्ही करीत आहोत. आमचे पूजनीय गुरुवर्य आदरणीय Patil sir, Tambade sir, Apte sir, Shinde sir, Joshi sir, Joshi madam आणि ओक मॅडम असे आमचे पूजनीय गुरुजन आम्हाला भेटले. त्यांच्याशी आम्ही संवाद साधला, त्यांची चरणस्पर्श करून आम्ही ह्या कार्यक्रमाला सुरुवात केली आणि असा सुखद कार्यक्रम आम्ही ह्या ठिकाणी संपन्न केलेला आहे. दुपारचं स्नेहभोजन आणि स्नेह व सगळ्या गोष्टीचं आणि एकमेकाला स्नेह देऊन हा कार्यक्रम आम्ही सुरुवात केला आणि सुरू करत असताना 32 वर्षाचा जो कालखंड आम्ही पार केलेला होतो. 1993मधून ह्या पालगडमधनं आम्ही ज्या ज्या ठिकाणी कामानिमित्त म्हणा किंवा अजूनही शैक्षणिक निमित्ताने कॉलेज म्हणा याच्यासाठी दूर झालो होतो आणि परत आमच्या मायभूमीत या ठिकाणी परत यायला फार आतुरता होती आणि ती आतुरता आमच्या ह्या स्नेहसंमेलन कार्यक्रमामुळे पूर्ण झालेली आहे. आणि आमचं सौभाग्य असं आहे की आमचे पूजनीय गुरुजन आम्हाला भेटले, त्यांच्याशी गप्पा गोष्टी आम्ही केल्या. फार एक अविस्मरणीय क्षण घडला. 32 वर्षाने आमचे मित्र मैत्रिणी आम्ही एकत्र भेटलो. अति आनंदाने आणि अति उत्साहाने हा कार्यक्रम आम्ही संपन्न केलेला आहे असं म्हणून बरं वाटतं. आमचं पत्रकार बंधू यांनीसुद्धा आम्हाला खूप लाख मोलाचं सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद आणि सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे धन्यवाद मानून हा कार्यक्रम संपला असं आम्ही जाहीर करतो. जय महाराष्ट्र.